नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2 घटक पहिला म्हणजे प्रकरण पहिलं, भूमितीतील मूलभूत संबोध, बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सिद्धतेचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सिद्धता हे दोन प्रकार आहेत, आपण हे पाहिलेलं आहे. प्रत्यक्ष सिद्धता कशी लिहायची, एक उदाहरण प्रमेय आहे. दोन रेषा एकमेकांना छेदल्यास होणारे परस्पर विरुद्ध कोन समान मापाचे असतात, आपल्याला सिद्ध करायचे आहे. पक्ष म्हणजे दिलेल्या बाबी AB आणि CD या दोन रेषा एकमेकांना ओ बिंदू छेदतात, हे पक्षामध्ये आहे. पक्ष म्हणजे दिलेल्या बाबी रेषा AB आणि रेषा CD परस्परांना ओ बिंदू छेदतात. ओ हा ए आणि बीच्या दरम्यान, ओ हा सी आणि डीच्या दरम्यान आहे, ओ हा सी आणि डी, ओ हा ए आणि बीच्या दरम्यान आहे. साध्य कोन AOC आणि त्याचा विरुद्ध कोन BOD एकरूप असतात आणि कोन BOC आणि कोन AOD ही विरुद्ध कोणाची दुसरी जोडी एकरूप असते. याची सिद्धता लिहिण्यासाठी आपण इथं उपयुक्त अशा गुणधर्माचा किंवा प्रमेयाचा उपयोग करणार आहोत. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते हे आपणास ज्ञात आहे. याचा वापर कसा करायचा पहा. पहिल्यांदा या ठिकाणी पहिले कोन AOCचा रेषीय जोडीतला कोन आपल्याला विचार घ्यायचा आहे. कोन AOCचा रेषीय जोडीतला BOC आहे, म्हणजे कोन AOC अधिक कोन BOC या दोघांची बेरीज 180 अंश असते, कारण रेषीय जोडीतील कोन 180 बेरीज देतात. पहिले विधान. दुसरं या ठिकाणी आहे BOC याच कोणाला, BOC या कोणाला रेषीय जोडी तयार करणारा BOD आहे, म्हणजे कोन BOC अधिक कोन BOD या दोघांची बेरीज 180 अंश आहे. रेषीय जोडीतील कोन हे दुसरे विधान. 1 आणि 2ची उजवी बाजू 180 अंश 180 अंश समान असल्यामुळे डावी बाजू समान दाखवायची, म्हणजे कोन AOC अधिक कोन BOC बरोबर कोन BOC अधिक कोन BOD. दोन्ही बाजूला कोन BOC BOC असल्यामुळे त्याचा लोप झाला. या ठिकाणी विधान 1 आणि 2 वरून येईल आहे, म्हणजे निघून गेलेत. राहिलेलं काय आहे तर कोन AOC बरोबर कोन BOD, कोन AOC बरोबर कोन BOD. Okay, म्हणजे पहिला आपलं साध्य आहे. याच पद्धतीनं दुसरं या ठिकाणी कोन BOC दुसरी जोडी कोन BOC बरोबर कोन AOD. या ठिकाणी याची सिद्धता लिहायची नाही, परंतु पहिली दाखवलेली आपण आहे त्याचप्रमाणे असं म्हणायचं कोन BOC बरोबर कोन AOD सिद्ध करता येतात. ओके, किंवा येतील. आता अप्रत्यक्ष सिद्धता, इनडायरेक्ट प्रूफ महत्त्वाचा आहे. या ठिकाणी या पद्धतीत सुरुवातीस साध्य असत्य आहे असे गृहीत धरतात आणि त्या आधारे केवळ तर्काच्या आणि आधी मान्य झालेल्या सत्याच्या आधारे पायरी पायरीने एका निष्कर्षापर्यंत पोहोचतात आणि हा निष्कर्ष माहीत असलेल्या सत्य गुणधर्माशी किंवा पक्षाशी म्हणजेच दिलेल्या माहितीशी विसंगत असतो. त्यामुळे साध्य असत्य आहे हे मानणे चुकीचे आहे असा निष्कर्ष काढावा लागतो. म्हणजे साध्य सत्य आहे हे स्वीकारले जाते. पाहूया उदाहरण या ठिकाणी. विधान आहे 2पेक्षा मोठी असणारी मूळ संख्या विषम असते. या ठिकाणी याला प्रथम सशर्त विधानामध्ये मांडणी करूया, म्हणजे जर तरच्या. आता सशर्त विधान, आता 2पेक्षा मोठी असणारी संख्या म्हणजे समजा आपण पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या असेल तर पी ही विषम संख्या असते. एक कोणती तरी आपण 2पेक्षा मोठी असणारी मूळ संख्या स्वीकारली पी, म्हणजे पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या असेल तर पी ही विषम संख्या असते. पक्ष दिलेल्या बाबी काय आहेत तर पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या आहे, म्हणजेच पीचे 1 आणि पी हे दोनच अवयव आहेत. मूळ संख्या समजा 2 असेल, 3 असेल, 3 ही मूळ संख्या स्वीकारली तर 3 1 3, 1 आणि 3च अवयव आहेत. 2 मूळ संख्या बे 1 बे, 2 आणि 1 हे दोनच अवयव आहेत, म्हणजे पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या आहे, म्हणजेच पीचे 1 आणि पी हे दोनच विभाजक आहेत. साध्य आपलं काय आहे दाखवायचं, पी ही मग विषम संख्या आहे. पाहूया आता पी ही विषम संख्या आहे. इथं तात्पुरता आपण काय मांडल्या, पी ही संख्या विषम नाही असे मानू. मग पी ही संख्या विषम नाही म्हणजे ती सम आहे. ओके, म्हणजे पी सम असेल तर 2 हा पीचा विभाजक असणार आहे, कारण 2 पी ही सम असेल तर 2 2चा विभाजक 2 आहे, 4 समसंख्या आहे, 4चा 2 विभाजक आहे, 6 समसंख्या आहे, 6चा 2 विभाजक आहे, म्हणजे सर्व समसंख्यांचे विभाजक 2 आहे. 2 हा विभाजक आहे हे पहिलं विधान. पण पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या दिलेली आहे पक्षामध्ये, पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या दिलेली आहे, म्हणजे पीचे 1 आणि पी हे दोनच विभाजक आहे. ते दुसरं विधान. जर पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या असेल तर पीचे 1 आणि पी हे दोनच विभाजक असणार आहे. मग 1 आणि 2वरून आपण कुठं पोहोचतोय, कोणत्या निष्कर्षापर्यंत? पक्षाशी विसंगत आहे म्हणून मानलेले विधान चूक आहे. काय मानलेलं होतं? पी ही संख्या विषम नाही, म्हणजे पी ही संख्या या ठिकाणी मूळ संख्या असेल, म्हणजे पी ही समसंख्या आहे हे मानलेलं हे विसंगत आहे पक्षाशी, म्हणून या ठिकाणी विधान म्हणजे म्हणून मानलेले विधान चूक आहे. ओके, 1 आणि 2 वरून पक्षाशी विसंगत म्हणल्या, 2 हा पीचा विभाजक आहे, इथं म्हटले पीचे 1 आणि पीच हे दोनच विभाजक आहे, 1 आणि 2मध्ये पक्षाशी विसंगत आहे, कारण पक्षामध्ये 2 ही मूळ संख्या पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या आहे, तर ती संख्या विषम आहे हे सिद्ध होते. सम नाही, ती विषम आहे. ओके, समसंख्या मानून आपण चुकीच्या निष्कर्षापर्यंत जातोय, म्हणून पी ही 2पेक्षा मोठी मूळ संख्या असून ती विषम संख्या आहे. ओके, त्यानंतर सराव संच 1.3 आपण सोडवणार आहोत. खालील विधाने जर तर रूपात लिहा. पहिला आहे, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. जर एखादा चौकोन समांतरभुज चौकोन असेल तर त्या चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात, जर तरच्या भाषेत. ओके. त्यानंतर आयताचे कर्ण एकरूप असतात. जर एखादा चौकोन आयत असेल तर चौकोनाचे कर्ण एकरूप असतात, जर तर. ओके. जर एखादा चौकोन आयत असेल तर त्या चौकोनाचे कर्ण एकरूप असतात. समद्विभुज त्रिकोणात शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो. जर एखादा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण असेल तर त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू हा समद्विभुज त्रिकोण आहे. ओके, समजा ABC. जर एखादा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण असेल तर त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू बी सीचा, बी सी हा पायाचा मध्यबिंदू डी असेल तर यांना जोडणारा रेषाखंड हा बी सी म्हणजे पायाला लंब असतो. ओके. पुन्हा एकदा पहा, जर एखादा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण असेल तर त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू व पायाचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड पायाला लंब असतो, जर आणि तर. Okay. The example of direct proof theorem: the opposite angles formed by two intersecting lines are of equal measures. Given line AB and line CD intersect at point O and O is between A and B and O is between C and D. That means A dash O dash B, B C dash O dash D. Okay. To prove angle AOC is equal to angle BOD. Second, angle BOC equal to angle AOD. Okay, prove angle AOC plus angle BOD is equal to 180 degree. What is the reason? Angles in linear pair. This is first statement. Second, angle BOC plus angle BOD is equal to 180 degree. Second statement, what is reason? Angles in linear pair. In first statement and second statement, LHS is equal 180, 180. Okay, RHS is equal. Therefore, LHS is also equal. Angle AOC plus angle BOC equal to angle BOC plus angle BOD. BOC, BOC cancel. We get here angle AOC equal to angle BOD. Okay, BOD. This is first proof. Eliminating angle BOC, BOC. Similarly, it can prove that angle BOC is equal to angle AOD. Okay. Here, example of indirect proof. Indirect proof. This type of proof starts with an assumption that the consequence is false. Using it and properties accepted earlier, we start Arguing step by step and reach a conclusion. The conclusion is contradictory with the antecedent or property which is already accepted. Hence, the assumption that the consequent is false goes wrong. So, it is accepted that the consequent is true. Study the following example. Statement. What is statement? A prime number greater than 2 is odd. Conditional statement. If a p is a prime number greater than 2, then it is odd. What is given? P is prime number greater than 2. That is 1 and p are the only divisors of p. Okay. To prove, what is proof? P is an odd number. Proof. Let us suppose that p is not an odd number. Then, so p is an even number. A divisor of p is 2. Okay. Why? P is a even number. So divisor of p is 2. But it is given that is p is a prime number greater than 2. Given. Okay. This is given. Therefore, 1 and p are the only divisors of p. Okay. Second statement. This is first statements. First and second are contradictory. Therefore, the assumption that p is not odd is false. This proves that a prime number greater than 2 is odd. Okay.
Third, in an isosceles triangle, the segment joining the vertex and the midpoint of base is perpendicular to the base. If a triangle is an isosceles triangle, then the segment joining the vertex and the midpoint of the base is perpendicular to the base. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी बांधवांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.